अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ, Kokan Diary.
Gavhan विभागातील कोपर येथे शेकडो वर्ष जुनी स्मशानभूमी अतिक्रमण दाखवत निष्कासित करण्याच्या विरोधात सिडको प्रशासनावर नाराजी व्यक्त करीत माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक 26 मे रोजी सकाळी 9 वाजता खारकोपर येथील स्मशानभूमी येथे भर पावसात सिडको विरोधात जनआंदोलन पुकारण्यात आले. यावेळी मनमानी करणारे सिडकोचे अधिकारी पोलीस बळाचा वापर करून ग्रामस्थांच्या शेकडो वर्षांच्या परंपरागत असलेल्या जागा अनधिकृत दाखवत असतील तर कधीच हे मान्य केले जाणार नाही. माननीय कोर्टास सिडको प्रशासन दिशाभूल करत असल्याने हा न्यायपालिका व ग्रामस्थ यांच्या विरोधात वाद लावत असल्याचे दिसत असल्याचे निदर्शनात आणले. स्थानिक लोकांच्या लोकभावनेचे सिडको प्रशासन अशा पद्धतीने अनादर करत असेल तर दिबांची शिकवण आत्मसात करून जनसंघर्ष करू, असा इशारा आमदार प्रशांत ठाकूर यांनी सिडको प्रशासनाला दिला. यावेळी माजी नगराध्यक्ष जयंत म्हात्रे तसेच गव्हाण कोपर येथील शेकडो ग्रामस्थ, नागरिक व भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गव्हाण कोपर स्मशानभूमीमध्ये कैलासवासी यमुना वसंत पाटील यांचा अंतिम संस्कार करून सामूहिक श्रद्धांजली त्यांना देण्यात आली.
अधिकाऱ्यांच्याकडून आज कोणती कारवाई होणार नाही जरी सांगितलेलं असलं तरी आम्हाला या ग्रामस्थांच्या इच्छेच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी त्या स्मशानभूमी होणारी कारवाई मंजूर नाही हे सांगण्यासाठी आपण कुठेही जाणार आहोत. आणि
मी आज या आंदोलनाला हजर होतो. रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या सोमवारी सुद्धा सिडकोच्या कारवाईच्या विरोधामध्ये इथं ग्रामस्थ जमलेले होते. गव्हाण ग्रामपंचायतीमध्ये, उलवा नोड गव्हाण ग्रामपंचायतीमधली कोपर गावाची स्मशानभूमी, जी गेले 200-250 वर्षापासून या ठिकाणी आहे, पिढ्यानपिढ्या या ठिकाणी ही ग्रामपंचायत गावाची स्मशानभूमी त्या ठिकाणी होती. संदर्भामध्ये त्यांनी जी मागणी केली ती अनधिकृत आहे आणि सिडकोने सांगितलं आम्ही दुसरी स्मशानभूमी बनवली आहे, म्हणून कोर्टाने सांगितलं की अनधिकृत आहे, दुसरी स्मशानभूमी आहे, ठीक आहे, कारवाई करा. आता अशा पद्धतीनं सांगितल्यानंतर सिडको कारवाईला आली. खरं तर सिडकोनं कोर्टाची दिशाभूल केलेली आहे, कारण ही स्मशानभूमी अनधिकृत नाही. जर स्मशानभूमी अनधिकृत नव्हती तर मग सिडकोनं तसं कोर्टामध्ये का सांगितलं नाही, हा प्रश्न क्रमांक 1 आहे. ही ग्रामपंचायतीची प्रॉपर्टी होती, त्या ग्रामपंचायतीला कुठल्याही पद्धतीनं सिडकोनं नोटीस दिलेली नाही की ग्रामपंचायत स्मशानभूमी हलवावी लागेल. मग ही स्मशानभूमी हलवावी लागेल अशी नोटीस न देता अशा पद्धतीच्या कारवाईचा प्रयत्न सिडको प्रशासनानं का केला?
आज सिडको इथले ग्रामस्थ आणि या परिसरात राहायला आलेले नागरिक यांच्यामध्ये वाद पेटवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक सिडको करते आहे. अशा प्रशासनाचा धिक्कार आज आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि जोपर्यंत दिल्लीमधल्या अशाच एका स्मशानभूमीच्या बाबतीतला हा निर्णय दिला आहे की जर स्मशानभूमी आधीपासून अस्तित्वात आहे, लोक त्याच्या भोवती राहायला आले म्हणून स्मशानभूमी हटवा अशी मागणी योग्य नाही. इथं त्याच्या पुढचा टप्पा आहे की ती स्मशानभूमी ती ज्या ग्रामपंचायतीची मालमत्ता होती, ज्या गावाची मालमत्ता होती, त्यांचा काही अधिकार त्यांच्या प्रॉपर्टीवर आहे की नाही? सिडको कोण मुघलशाही आहे की जे त्यांच्या मनात आलं की एक स्मशानभूमी तोडणार आणि दुसरीकडे बनवले ते वापरायला सांगणार? असं एखाद्याचं घर मोडायचं झालं त्याला नोटीस दिली जाते, सिडकोनं ग्रामपंचायतीला कळवलं देखील नाही. ती सिडकोची मुजोरीच आहे आणि याच्या विरोधामध्येच लोकांच्या मनामध्ये सातत्यानं या ठिकाणी भावना प्रक्षुब्ध होत राहतात.